अखेर कास पठार दुर्मिळ फुलांनी बहरलं, पर्यटकांची गर्दी वाढली. सर्वांनाच उत्सुकता लागलेल्या कासपुष्प पठाराच्या फुलांचा मोठ्या प्रमाणात बहर सुरू झाल्यानं संपूर्ण कास पठार या दुर्मिळ फुलांनी बहरून गेलाय. त्यातच 7 वर्षांनी एकदाच फुलणारी टोपली कारवी देखील यंदा फुलल्यानं पर्यटकांना ही दुर्मिळ फुलं आकर्षित करतात. त्यामुळे ही दुर्मिळ फुलं पाहण्यासाठी कास पठारावर आता सुट्ट्यांच्या दिवशी पर्यटकांची मोठी गर्दी होताना दिसते. आज देखील ही फुलं पाहण्यासाठी एकच गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. या फुलांमध्ये 7 वर्षांनी फुलणारी टोपली कारवी, कंदील फुलं, मिकी माऊस, जेली फूल, तेरडा, विविध प्रकारचे ऑर्किड, कुमुदिनी तलावातील दुर्मिळ कमळ फुलं यासह अनेक प्रकारची दुर्मिळ फुलं सध्या मोठ्या प्रमाणात उमलली आहेत. ही फुलं पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होते. म्हणूनच अनेक वर्षापूर्वी युनेस्को या जागतिक संस्थेने देखील कासपुष्प पठाराला जागतिक पुष्प पठार म्हणून घोषित केलंय. सध्या ही फुलं पाहण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक एका व्यक्तीला 150 रुपये इतकी तिकीट कासवन समितीच्या वतीने ठेवण्यात आलंय. तर येणाऱ्या प्रत्येक पर्यटकांना ऑनलाईन पद्धतीनं बुकिंग करूनच येथे यावं लागतंय. सध्या दररोज हजारो पर्यटक या वारसा स्थळाला भेट देऊन ही दुर्मिळ फुलं पाहत आहेत. यामध्ये राज्यात परराज्यातील देखील अनेक पर्यटक या ठिकाणी फुलं पाहायला देखील दिसत असून या फुलांचा बहर आता मोठ्या प्रमाणात वाढल्यानं पर्यटकांची गर्दी देखील वाढू लागली आहे.
नमस्कार, माझं नाव मच्छिंद्रनाथ कदम आहे. मी या कास पठारावर गाईड म्हणून काम करतो आणि आता या कास पठाराची सुरुवात, फुलांचा हंगाम सुरू झालेला आहे आणि आता मिनिमम 48 किंवा 60 या प्रकारे जास्तीत जास्त फुलांचं प्रमाण सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये दुर्मिळ फुलं पण आलेली आहेत आणि सगळ्या पर्यटकांनी यावे आणि या कास पठाराचा आनंद घ्यावा, एवढंच आमचं म्हणणं आहे. ह्याच्यामध्ये आता सध्याला तर आता वेगवेगळ्या प्रकारची फुलं आलेली आहेत. तसंच रान हळद आलेली आहे, चवर आलेलं आहे, टोपली कारवीची पण आता सुरुवात झालेली आहे. आभाळी, नभाळी, कापरू अशा विविध प्रकारची फुलांची आता सुरुवात झालेली आहे. तसेच प्रकारे जे दुर्मिळ फुलं आहेत त्यांना पण आता सुरुवात झालेली आहे दुर्मिळ फुलांनाही. तसेच ॲरिकॉलन, सीतेचे आसरू, मिक्की माऊस म्हणजे असे विविध प्रकारची फुलांची आता सुरुवात झालेली आहे आणि यांनी सगळ्या पर्यटकांनी यावे आणि त्याचा आनंद घ्यावा, हेच आमच्याकडून अपेक्षा आहे.